नागपूर जिल्ह्याच्या पारशिवनी तहसील अंतर्गत येणाऱ्या इटगाव आणि पारडी ग्रामपंचायत हद्दीतून वाहणाऱ्या कन्हान नदीतून हजारो ट्रक वाळूचे अवैध उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं उघडकीस आलंय. या प्रकाराने नागरिक संतप्त झाले असून महसूल विभाग आणि तहसील प्रशासनाच्या निष्क्रियतेवर जोरदार टीका केली जात आहे. या प्रकरणी नागरिकांनी आंदोलनाचा इशारा देत प्रशासनाविरोधात मोर्चा उघडलाय. स्थानिक नागरिक आणि सरपंचांनी आरोप केला आहे की महसूल विभाग आणि तहसील प्रशासन जाणून बुजून या प्रकरणाकडे कानाडोळ करत आहे. हजारो ट्रक वाळूचे अवैध उत्खनन होत असताना महसूल विभागाला याची कोणतीही कल्पना नसणे हे धक्कादायक आहे. यामुळे महसूल विभाग आणि तहसीलदारांची कार्यक्षमता आणि प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे संतप्त नागरिक आणि सरपंचांनी कन्हान नदी घाटावर जोरदार आंदोलन केलं. महसूल विभागाच्या निष्क्रियतेचा निषेध करत नागरिकांनी महसूल विभाग मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेल्या ग्रामस्थांनी तहसील प्रशासनाच्या विरोधात आक्रोश व्यक्त केला आणि तातडीनं दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. सरपंच आणि नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण करण्यात येईल. वाळू माफियांना पाठीशी घालणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. हजारो ट्रक वाळू काढून नेली जात असताना महसूल विभागाला कोणतीही माहिती नसणे हे गंभीर बाब आहे. नागरिक आणि पोलीस पाटलांनी तक्रार केल्यानंतरही तहसील प्रशासनाने या प्रकरणात कारवाई का केली नाही? या प्रकारात महसूल विभागातील काही अधिकारी माफियांशी संलग्न असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. नागरिकांच्या आंदोलनाने तहसील प्रशासन आणि महसूल विभागाची निष्क्रियता उघड झाली आहे. अवैध वाळू उत्खननामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असून प्रशासनाच्या दुर्लक्षांमुळे वाळू माफियांना उच्छाद मांडण्याची मोकळीक मिळाली आहे. आता नागरिकांच्या रागाचा भडका उडाला असून त्यांनी प्रशासनाला चोख उत्तर देण्याचं ठरवलं आहे. कन्हान नदीतून वाळूचं अवैध उत्खनन त्वरित थांबवावे, दोषी अधिकारी आणि वाळू माफियांवर कठोर कारवाई करावी, वाळू उत्खननासाठी आवश्यक परवाने तपासावेत. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, नागपूर, कन्हान.
मुर्दाबाद मुर्दाबाद. रेती चोरीची चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दोषीवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. रेती चोरीची चौकशी झाली.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.